जुने पारंपरिक सण म्हटले तर त्यामागे नक्की काही ना काही कारण असते. त्यामध्येच आषाढ महिना. आता आषाढ महिना सुरू आहे आणि पावसाळा पण चालू आहे. आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात. यालाच आषाढ तळन असंही आपण म्हणतो. आषाढ महिन्यात पाऊस जास्त पडत असतो आणि नदी तलाव ओसंडून वाहू लागतात. अशा वेळी पाणी प्रदूषित होण्याची शक्यताही असते आणि शरीरात दूषित पाणी गेले तर आरोग्यही बिघडते. तर अशा वेळी शरीराला वंगण मिळावे यासाठी तेलकट पदार्थाचे सेवन केले जाते. तर त्यामुळेच आपण आषाढ महिन्यामध्ये काही ना काही तळलेले पदार्थ खातो. तर आज आपण उडदाच्या डाळीचे वडे कसे बनवायचे तर ते बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या Radha's daily vlog या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपण आता उडदाची डाळ भिजत घालूया. तर आता वड्यांसाठी मी 2 वाट्या उडदाची डाळ भिजत घालत आहे. तर 2 वाट्या डाळ मी आता घेतलेली आहे. तर त्यामध्येच आता थोडी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी टाकलेली आहे आणि थोडी मसुराची डाळ टाकलेली आहे. अशा मिक्स डाळीचा जर तुम्ही वडे केले तर खूप छान लागते चवीला. आणि त्यामध्ये थोडं मेथीदाणे असतात तर ते 1 टेबलस्पून मेथीदाणे टाकलेले आहे. तर आता यामध्ये पाणी घालून आपण स्वच्छ धुवून घेऊया सुरुवातीला. आणि छान स्वच्छ धुतल्याने काय होईल की त्याला धूळ वगैरे जर काही लागली असेल तर ते निघून जाईल. तर आता त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला साधारणतः 2 ते 3 तास ही डाळ भिजत घालायची आहे. आणि डाळ भिजल्यानंतर आपल्याला नंतर ही धुवून टाकायची आहे वडे बनवण्यासाठी. तर आता आपण झाकण ठेवून त्याला 2-3 तास भिजू देऊयात. तर आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता डाळ आपली धुवून झालेली आहे. तर आता ही डाळ आपण मिक्सरमधून छान वाटून घेऊया. तर आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे मिक्सरमधून. तर आपल्याला जास्त बारीक पण वाटून घ्यायची नाही आहे, थोडी जाडसरच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे मिक्सरमधून. तर आता मिक्सरमध्ये मी डाळ टाकून घेतलेली आहे आणि आता एकदा आपण छान वाटून घेऊया. तर डाळ मी आता वाटून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये वाटलेली डाळ आता आपण काढून घेऊया. तर डाळ थोडी जाडसरच आपल्याला वाटायची आहे, जास्त बारीक वाटायची नाही आहे. थोडी जाडसर, जास्त जाडी पण नाही, थोडी मीडियमच वाटून घ्यायची आहे आपल्याला.
हे उडदाचे वडे असल्यामुळे थोडे चिकट असतात, तर ते चमच्याने काढायला थोडे हार्ड जातात. तर अशा प्रकारे संपूर्ण डाळ आपल्याला अशा प्रकारेच वाटून घ्यायची आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जर नुसतं उडदाचे वडे जर करायचे असतील तर तुम्ही इतर डाळी नाही टाकल्या तरी चालेल, पण मी यामध्ये हरभऱ्याची डाळ, मसूरची डाळ आणि थोडे मेथीदाणे टाकलेले आहे, त्यामुळे थोडी युनिक टेस्ट या वड्यांना येते. आणि जे वडे आपण हॉटेलमध्ये खातो त्यापेक्षा पण अगदी भारी लागतात चवीला. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आता आपले डाळ वाटून घेतलेली आहे. तर आता डाळ वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिरच्या आणि सोफ घेतलेली आहे, मी मीठ घेतलेलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे आणि लसूण पण घेतलेला आहे. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी मिरच्या टाकून दिलेल्या आहे, नंतर लसूण टाकलेला आहे. लसणाच्या दोन गाठे घेतलेले आहे मी. आता संपूर्ण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून दिलं आहे आणि आता छान बारीक आपण करून घेऊया. तर बारीक करून घेतलेलं आहे मी आणि आता त्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण टाकून देऊया. तर आता त्यामध्ये टाकायसाठी मी 2 ते 3 कांदे बारीक छान कापून चिरून घेतलेले आहे, तर ते पण त्यामध्ये टाकून देऊया. तर कांदे आता छान टाकून दिलेले आहे. आता आपण त्यामध्ये थोडा सांबार कापलेला आहे, तर सांबार पण त्यामध्ये टाकून देऊयात. आणि आता सांबार टाकल्यानंतर थोडी हळद आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. तर हळद ही ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार घालायची किंवा नाही घातली तरी चालेल. आणि आता थोडा ओवा घेतलेला आहे आणि ओवा त्यामध्ये टाकून घेऊया. साधारणतः अर्धा चमचा ओवा मी त्यामध्ये टाकलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे, कारण हाताने जर मिक्स केलं तर छान मिक्स केलं जातं. तर त्यामुळे मी चमच्याने न करता हातानेच छान हे मिश्रण मिक्स करून घेत आहे. यामुळं काय होतं की आपण जे काही सामान यामध्ये टाकलेलं आहे, लसूण आणि मिरच्या, ते छान एकजीव होतं आणि त्यामुळेच मी हाताने आता मिक्स करत आहे. कुठे खारट कुठे तिखट असं लागत नाही, तर त्यामुळे हाताने मिक्स केलेलं आहे. तर आता कढई मी गॅसवरती ठेवून दिलेली आहे. तर आता तेल तापत आता आपण ठेवून देऊयात. कढईमध्ये एकदा आपण तेल टाकून देऊया सुरुवातीला.
आणि तेल छान आपल्याला हाय फ्लेमवरती गरम होऊ द्यायचं आहे सुरुवातीला. तर वडे हे उडदाचे वडे थोडे हातावर आपल्याला करायला थोडे हार्ड जातात, तर त्यामुळे मी छोटी पॉलिथिन घेतलेली आहे आणि त्यावरती आता आपल्याला असं अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि नंतर आपण जे अशा प्रकारे गोळे करायचे आहे, हाताला पाणी लावूनच आपल्याला करायचे आहे असे गोल. आणि नंतर याला असं पॉलिथिनला पाणी लावून त्यावरती तो गोळा ठेवायचा आणि हाताने असं अशा प्रकारे आपल्याला गोल गोल करून अशा प्रकारे वडा करून घ्यायचा आहे. हातावर पण तुम्ही करू शकता, पण हातावर थोडं हार्ड जातं करायला, कारण की उडदाचे वडे थोडे चिकट असतात, तर त्यामुळे मी पॉलिथिनवर केलेले आहे. आणि अशा प्रकारे गोल करून घेतलेला आहे. आणि आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे, तर आता तेलामध्ये आपण वडा छान टाकून देऊया. सुरुवातीला वडा आपल्याला एका साईडने होऊ द्यायचा आहे छान आणि नंतरच मग परतून घ्यायचा आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही वड्यांची रेसिपी नक्की घरी आता या आषाढ महिन्यामध्ये नक्की ट्राय करा, सर्वांना खूप छान आवडेल. आणि आपण नुसतं उडदाची डाळ न वापरता सगळ्या डाळी त्यामध्ये टाकलेल्या आहे, त्यामुळे ती खूप पोषक तत्वांनी पण भरपूर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, लहान मुलांना पण खूप आवडतील. तर आता आपला एका साईडनी वडा होत आलेला आहे, आता आपण त्याला परतून घेऊयात. तर अशा प्रकारेच आपल्याला संपूर्ण वडे पॉलिथिनवर अशा प्रकारे हाताने थापून करून घ्यायचे आहे. आणि गॅसची फ्लेम थोडी सुरुवातीला हाय ठेवायची गरम तेल होईपर्यंत, आणि नंतर वडे तळताना तुम्ही मीडियम ठेवली तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे एक एक करून मी सर्व वडे आता तळून घेत आहे. खूप छान वास सुटलेला आहे आणि खूप छान लागतात चवीला. तर मैत्रिणींनो, छान आता वडे आपले तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारचे वडे नक्की एकदा घरी तयार करून बघा. तर वडा घेऊन मी तुम्हाला फोडून दाखवते. खूप छान आतमधून फ्लफी आणि खायला पण खूप छान झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.